नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी Sudam Pawar sir, commando career academy संचालक. खूप दिवसानंतर आपण डबल भेटत आहोत. तर मित्रांनो, आपण आज एक महत्त्वपूर्ण टॉपिकवरती चर्चा करणार आहोत, जो म्हणजे की येत्या काळात चर्चेत असलेला विषय म्हणजे वनरक्षक. आता मित्रांनो, वनरक्षक भरती ही लवकरच पडणार आहे. ती कधी पडणार आपण व्हिडिओच्या लास्टला बघणारच आहोत, जाहिरात वगैरे कधी. तर आपला आजचा मेन टॉपिक आहे 5 किलोमीटर आणि 3 किलोमीटर. विद्यार्थी मित्रांनो, बरेच जण मागची वनरक्षकची भरती झालेली आहे, त्याच्यामध्ये 96, 98, 100, 110 मार्क्स घेऊन लेखी पेपरमध्ये, आणि तरीही ते आज वनरक्षकमध्ये सिलेक्ट न होता ते घरी आहे. तर त्यांनी मित्रांनो, आपण मागच्या वेळेस काय चुका केल्या 3 किलोमीटर पळताना आणि 5 किलोमीटर पळताना, तर त्या विषयावरती आपल्याला बोलायचं. आणि एक आपल्याला वनरक्षक भरतीसाठी 3 किलोमीटर व 5 किलोमीटरची तयारी कशी करायची याबद्दल आपण आज या टॉपिकवरती थोडं चर्चा करणार आहे. मी काही टेक्निक आणि ट्रिक्स सांगणार आहे, ती त्या जर तुम्ही फॉलो केला तर येणाऱ्या वनरक्षक भरतीमध्ये 100% आपलं 5 किलोमीटर आणि 3 किलोमीटर आउट ऑफ बसणार मित्रांनो. तर त्याच्यासाठीच आज आपण टॉपिकवरती येऊ. सर्वात महत्त्वाचं विद्यार्थी मित्रांनो, ज्या वेळेला आपण वनरक्षक भरती ही लवकरच येणार, पण तुम्ही काय करता, भरती पडल्याच्या नंतर, पेपर झाल्याच्या नंतर, मार्क्स चेक केल्याच्या नंतर तयारी लागतात. मग त्यानंतर तिथून पुढे आपल्याला 1 महिना ते 1.5 महिनाच भेटतो मित्रांनो, त्यावेळेत तयारी होत नाही. मित्रांनो, आपल्याला 5 किलोमीटर किंवा 3 किलोमीटर करायचं आहे, त्यासाठी आत्तापासूनच आपल्याला तयारीला लागायचं आहे. तर संदर्भात 5 किलोमीटर आपल्याला कसं धावायचं व 3 किलोमीटर आपल्याला कसं धावायचं आहे याच्यावर थोडक्यात आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो बघा, तुम्ही 5 किलोमीटरची तयारी करत असाल, तुम्ही बघितलं असाल मागच्या वेळेस जे मित्र आपलं 5 किलोमीटरमध्ये 50, 40, 30 मार्क्स आले, त्यांनी सर्वात महत्त्वाचे मागच्या वेळेस काय गलती केली आणि आपल्याला ते काय नाही करायचं आहे याच्यावरती आपण आज बोलणार आहोत. मित्रांनो बघा, मागच्या वेळेस तुम्ही 5 किलोमीटरच्या तयारीला लागले ते ज्या वेळेला तुमचे मार्क्स आले त्यावेळेला मित्रांनो आपल्याला आजपासून तयारी लागायचं. आपल्या कमांडो अकॅडमीमध्ये आपण आत्तापासूनच येत्या 1 जानेवारीपासून नवीन भरती, नवीन स्पेशल ग्राउंडची बॅच स्टार्ट करतोय, ती बिन वनरक्षकसाठी. मित्रांनो, भरती आज नाही तर उद्या 100% येणार मित्रांनो. त्याच्यावरतीच आपण 5 किलोमीटर व 3 किलोमीटर कसं धावायचं थोडक्यात 5 किलोमीटरवरती आपण बोलणार आहोत. 5 किलोमीटर मित्रांनो, तुम्ही ज्या वेळेला स्टार्ट करता चूक काय करता, सगळ्यात महत्त्वाची तुम्ही कुठली चूक केलेली मागच्या वेळेस ते सांगतो थोडक्यामध्ये. जे माझा अनुभव आलाय, जे मी आपल्या विद्यार्थ्यांशी मित्रांशी चर्चा केली की नेमकं बाबा तुला 96, 98, 100, 102, 104 मार्क्स होते तरी तू घरी कसं का. तर मित्रांनो, तुम्ही मार्क्स आल्याच्या नंतर तयारी लागता, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. आणि त्याच्यामध्ये 5 किलोमीटर ना तर तुम्ही डेली कंटिन्यू एका स्टेपना 5 किलोमीटर 5 किलोमीटर 5 किलोमीटर धावणार, थांबणार, 5 किलोमीटर धावणार, थांबणार, नाही तर 5 किलोमीटर आहे तर त्यासाठी 7 किंवा 10 किलोमीटर धावणार, एवढंच करणार. नाही मित्रांनो, 5 किलोमीटर एवढ्यावरती होणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला एक शेड्यूल फॉलो करायचं. मी आज तुम्हाला एक थोडक्यात शेड्यूल सांगतो, हा व्हिडिओ तुम्ही एकदा पूर्णपणे बघून घ्या. त्याच्यामध्ये एवढं जर बघितलं मित्रांनो आणि यानुसार तुम्ही अकॅडमीत या, घरी करा, कुठेही करा, फक्त एवढं फॉलो करा, 100% तुमचं 5 किलोमीटर आउट ऑफ येणार म्हणजे येणार. फक्त मित्रांनो, आपल्याला आजपासून आत्तापासून ज्याला वनरक्षकमध्ये लाल बेल्ट पाहिजेत ना मित्र, हां लाल बेल्ट पाहिजेत, बरोबर आहे, लाल बूट पाहिजेत, जसं की PSI दिसतो तो वनरक्षकसाठी पाहिजेत ना, त्यासाठी घासावं लागणार, ते आजपासूनच घासावं लागणार. थोडक्यात मी 5 किलोमीटर सांगतो कसं धावायचं आणि ते फक्त तसं फॉलो करा, फॉलो करा 100% हा रुटीन फॉलो करा, रिझल्ट हा येणार. 5 किलोमीटर 17 मिनिटाच्या आतच पळणार तो 100%. त्याच्यामुळं सध्या तरी तुला काय करायचं, एक थोडक्यात जो शेड्यूल सांगतो मित्रा तेवढं फॉलो करायचं आहे. बघ, 5 किलोमीटरची सुरुवात करत असताना सर्वप्रथम नव्याने जर सुरुवात असेल तर पहिले 8 ते 10 दिवस तुम्हाला काय करायचं आहे, फक्त एक 3 किलोमीटर, 2 किलोमीटर किंवा 4 किलोमीटर रनिंग करायचे. रनिंग म्हणजे नॉर्मली स्टेपना, बॉडी रुटीन आणि तुम्ही काय करता एकदम प्रेशर घेतात आणि ॲड पडली, मार्क्स आले, त्याच्यानंतर लगेच 5 किलोमीटर धावायला सुरुवात करतात. मित्रांनो, तुम्ही अचानकपणे जर 5 किलोमीटरला सुरुवात करत असाल, थाईज लॉक होणार, तुमचे काप्स लॉक होणार आणि त्याच्यानंतर बरोबर आहे लगेच तुमच्या बॉडीला सगळ्यात जास्त मेन म्हणजे 5 किलोमीटरसाठी बरेचसे 90% विद्यार्थी, 90% मुलं काय करतात, रोडचा वापर करतात. त्याच्यामुळे हा आपला सिनपेन लगेच येतो. मित्रांनो, ही गलती करायचं नाही. 5 किलोमीटर आतापासून स्टार्ट करा. त्या मी एक थोडक्यात एक शेड्यूल सांगतो तसं फॉलो करा. मित्रांनो, 5 किलोमीटरची तयारी करत असताना सुरुवातीला पहिले एक 8 ते 10 दिवस सुरुवातीला फक्त 2, 3, 4 किलोमीटर एक स्लो जॉकनी रनिंग करायचे. एक म्हणजे 8-10 दिवसामध्ये तुमच्या बॉडीला ती सवय होणार आहे. 8-10 दिवस तुमची एक बॉडी सवय आली, त्याच्यानंतर तिथून पुढे 4-5 दिवस अजून थोडं सिटअप्स. मेन म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला 5 किलोमीटर पळायचं आहे तर हे पाय आपले, सॉरी मित्रांनो, हे जे हात आहे, हे आपण जी मुवमेंट करतो तर हे जड पडतात, कारण की आपल्या बॉडीला सवय नसते. दुसरी गोष्ट सिन पेन येतो आणि तिसरी गोष्ट पोटाच्या या साईडला पेन होतं. तर त्याच्यासाठी महत्त्वाचं आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीचे 4, 6 किंवा 8-10 दिवस फक्त आपल्याला कंटिन्यू पळायचे नॉर्मल स्टेपला, एकदम नॉर्मल स्टेपला. कमीत कमी सुरुवातीच्या 2-3 किलोमीटरला आपल्याला 15 ते 20 मिनिट लागले तरी पण चालते, पण कसं नॉर्मल स्टेपला. आणि त्याच्यासाठी ते झाल्याच्या नंतर स्ट्रेचिंग करून प्रॉपर हे जे पोट आहे ते वन साईड दुखतं मित्रांनो आणि हा हात जड पडतो. त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला सिटअप्स करायचे. सिटअप्स पण एकदमच नाही करायचे, कारण का पोट आहे आपल्या बारीक बारीक वेन्स असतात त्या ताणल्या जातात आणि 2-4 दिवस पोट दुखतं. त्याच्यासाठी 10, 20, 30 सिटअपपासून आपल्याला सुरुवात करायचं. 5 किलोमीटर पळायचं तर मेन म्हणजे तुमच्या हातात जान पाहिजे आणि पोटात जान पाहिजे आणि थाईज लॉक नको व्हायला. याच्यासाठी सांगितल्याप्रमाणे पहिली गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे काय, सुरुवातीचे 7 किंवा 8 दिवस नॉर्मली पळायचे, सिटअप्स मारायचे, पोट कडक झालं पाहिजे, म्हणजे पळताना आपल्याला पोट नको दुखायला, कारण की पोट दुखलं स्पीड वर्कआउट आपण जेव्हा स्टार्ट करणार पोट दुखलं तिकडे आपले रेस खतम होते. कधी कधी तुमचा हा हात ढिल्ला पडतो, मग काही मुलं काय करते असं करते, काही असं सोडते, यांना तुमची स्पीड कमी होते. मित्रांनो, सगळ्यात मेन पहिली गोष्ट तुम्हाला सांगितलं मी थोडक्यामध्ये, 5 किलोमीटरची सुरुवात करताय त्याच्यासाठी पहिलं काय करायचंय, एक 6, 7, 8, 10 दिवस काय करायचं नॉर्मली आपल्याला फक्त कंटिन्यू करायचंय, 10-20 सिटअप स्टार्ट करायचे आणि वॉर्मअप करायचं आहे. हे झालं आपलं सुरुवातीचं 8 ते 10 दिवसाचे प्लॅनिंग. आणि त्यांना काय होणार, नॉर्मली तुम्ही स्ट्रेचिंग वगैरे प्रॉपर जर करत गेले, सिटअप्स वगैरे मारले तर सिन पेन वगैरे हा पण उद्भवणार नाही. ही झाली आपली एक पहिली टेक्निक, बरोबर आहे मित्रांनो. याच्या त्यानंतर सेकंड आपल्याला काय करायचं, जेव्हा तुम्ही 8-15 दिवसामध्ये रुटीनला आले, तुमचे या सगळ्या गोष्टी करून झाल्या, त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं स्पीड वर्कआउट करायचं. स्पीड वर्कआउट म्हणजे काय, आपल्याला त्याच्यानंतर जे 4-6 दिवस कंटिन्यू फक्त 5 किलोमीटर पळायचे, नॉर्मली स्टेप वाढून 5 किलोमीटर मिनिमम 4 मिनिटामध्ये 1 किलोमीटर झालं पाहिजे. या हिशोबाने आपल्याला 15 दिवसाच्या नंतर सुरुवात करायची आहे. कशासाठी, 5 किलोमीटरसाठी. हे झाले सेकंड आहे, म्हणजे याच्यामध्ये आपला पूर्ण महिना गेला. म्हणजे धरून चालायचं की तुम्ही एकदम फिटनेसमध्ये आता आलेला, बॉडी एकदम ठीकठाक आहे. म्हणजे जर तुम्ही एकदमच केलं तर बॉडी इंजुर होते, या गोष्टीने तुमची बॉडी बिलकुल इंजुर होणार नाही. ही झाला आपला एक सुरुवातीचा महिना. एक महिना आपल्याला मित्रांनो पहिला फिटनेससाठीच द्यायचा आहे. तुम्ही डायरेक्टली येशाल 5 किलोमीटर पळशाल येणं होणार नाही. त्याच्यासाठी पहिला एक महिना आपल्याला फिटनेससाठी द्यायचा. सेकंड महिन्यामध्ये आपल्याला स्पीड वर्कआउट करायचं. आता स्पीड वर्कआउट कसं करायचं मित्रांनो, जेव्हा तुम्ही फिटनेसमध्ये येणार त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, सुरुवातीला पहिले 1 किलोमीटरचे रिपिटेशन करायचे. आता 1 किलोमीटर रस्त्याने घ्यायचं स्टेप, 1 किलोमीटर कमीत कमी 1 मिनिट, सॉरी मित्रांनो, 1 किलोमीटर कमीत कमी 3 मिनिट 10 सेकंदाचा लॅप लागला पाहिजे. या हिशोबाने आपल्याला पहिल्या 5, 3, 4 जे काय ते त्या हिटा करायच्या. म्हणजे आज हिट करायची, दुसऱ्या दिवशी नॉर्मली कंटिन्यू करायचं, पुन्हा तिसऱ्या दिवशी हिट करायची, पुन्हा दुसऱ्या दिवशी नॉर्मली कंटिन्यू करायचं. त्यानंतर मग हे झालं, हे पूर्ण आपला आठवडाभर थोडं स्पीड वर्कआउटसाठी. सेकंड याच्यामध्ये दुसऱ्या आठवड्यामध्ये आपल्याला काय करायचं, थोडंसं लॅप वाढवायचं. लॅप म्हणजे त्याच्यानंतर आपल्याला हिटा करायचं. पहिलं 1 किलोमीटरच्या हिटावरती आपल्याला जास्त दिवस फोकस करायचा आहे. त्याच्यानंतर ज्या वेळेला ते एकदम तर तुमचं काही टायमिंगमध्ये बसणार नाही, पण 3 मिनिट 10 सेकंदाच्या लॅपमध्ये आपल्याला 1 किलोमीटर यायला पाहिजे. या हिशोबानं पहिलं आपल्याला स्प्रिंटा करायचं. स्प्रिंटच्या नंतर त्याच्यानंतर एक 8 एक दिवसानंतर पुन्हा आपल्याला 3 किलोमीटरच्या हिटा करायच्या मित्रांनो. 3 किलोमीटरच्या हिटा झाल्याच्या नंतर एक तुमच्या बॉडी एकदम स्पीडमध्ये येऊन जाते, म्हणजे तुम्ही स्पीड वर्कआउटमध्ये आले, बरोबर आहे की नाही. 3 किलोमीटरच्या जर तुमच्या 5-5 हिटा मारण्याची जर जेव्हा कॅपॅसिटी बनून जाते मित्रांनो, त्याच्यानंतर आपल्याला एकच करायचं, आपल्याला एक स्टेप धरायचं, एक नॉर्मली स्टेपनं आपल्याला मग कंटिन्यू लावायचं आहे. आणि या पद्धतीनुसार त्याच्यामध्ये आपल्याला थोडे दिवस झाल्याच्या नंतर ॲडिशनल आपल्याला मग फिटनेसकडे पण लक्ष द्यावं मित्रांनो. म्हणजे डेली आपल्याला स्प्रिंट पण नाही करायचं, एक दिवस स्प्रिंट केले एक दिवस कंटिन्यू करायचं, एक दिवस स्प्रिंट केले एक दिवस कंटिन्यू करायचं. आठवड्यातून 2 दिवस आपल्याला गॅप पण द्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर जसे तुम्ही एकदम रुटीनमध्ये आले त्याच्यामध्ये आपल्याला ABC add करायची मित्रांनो, ड्रिल ॲड करायची, म्हणजे बाकीच्या बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत, पण या कधी आपल्याला नंतर ॲड करायचं आहे. याच्यावरती मी एक सविस्तर व्हिडिओ तुम्हाला डबल टाकणार आहे. सध्या तरी ज्याची ज्याची सुरुवात असेल, ज्याचं स्वप्न असेल की आपल्याला लाल बेल्ट पाहिजेत आणि लाल बूट पाहिजेत, त्यांना सध्याच्या सिच्युएशनला, सध्याच्या स्थितीला आजपासून आत्तापासूनच ज्याला माहिती आपली रिटर्न 90+ कधी येऊ शकते त्यांना आजपासून सध्या हे 1.5 ते 2 महिन्यासाठी हा शेड्यूल फॉलो करा, 100% तुमचं इम्प्रूव्ह होणार आहे. आणि अधिक माहितीसाठी आणि याच्यानंतर आपल्याला काय करायचं याच्यासाठी मी लगेच तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ फॉलो करतोय. फक्त हा जो शेड्यूल दिलेला आहे फॉलो करा, मला कमेंट करा की सर आता हा बऱ्यापैकी झाला. त्याच्यानंतर मित्रांनो लगेच पुढचा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेल. सर्वांना जय हिंद.
वाईट वाटलं माहिती का, एवढी चांगली बॉन्ड.